मात्र सगळेजण हे लेन्स वापरत का नाही? त्याचे काही तोटे आहेत का?
होय, सध्या तरी ही टेक्नॉलॉजी सामान्य माणसाच्या आवाक्याच्या थोडीशी वरती किंवा बाहेरची आहे.
हम्म, हम्म.
कॉस्ट म्हणजे त्याचा खर्च जो आहे तो सामान्य माणसाच्या आवाक्याच्या थोडा बाहेरचा आहे. हा त्याचा मुख्य प्रॉब्लेम म्हणता येईल.
हम्म, हम्म.
दुसरा, आपण आता स्क्रीनवरच्या इमेजमध्ये बघतोय की लाईटचा जो सोर्स असतो, मग आपल्याला रात्री ड्रायव्हिंग करताना समोरचे स्ट्रीट लाईट्स असतील, समोरच्या वाहनांचे लाईट्स असतील, तर ह्या लाईटची जी प्रतिमा असते ती सुस्पष्ट लाईट दिसण्याच्या ऐवजी त्याच्या भोवती थोडीशी गोल वर्तुळ किंवा फुटल्यासारखं, पसरल्यासारखं दिसतं.
हम्म. हम्म.
याला आम्ही ग्लेअर किंवा हॅलो असं म्हणतो. या ग्लेअर किंवा हॅलोमुळेच मल्टीफोकल लेन्स सर्वसामान्य सगळे लोक पटकन ॲक्सेप्ट करत नाहीत, कारण या प्रॉब्लेममुळे बाकीच्या प्रतिमा सुद्धा दिसताना थोड्याशा वॅक्सी विजन आम्ही त्याला म्हणतो, थोड्याशा अस्पष्ट दिसू शकतात.
डॉक्टर, मग या संबंधीचे जे तोटे आहेत ते कशा पद्धतीने तुम्ही एक्सप्लेन करून सांगू शकतात? कशा पद्धतीने सांगाल?
नक्कीच. आता आपण स्क्रीनवर ज्या इमेजेस बघतोय चार वेगळ्या वेगळ्या, तर त्या डाव्या भागामध्ये वरच्या बाजूला डोळ्यात बसवलेल्या लेन्सचा हा फोटो दिसतोय.
हम्म.
त्याच्या खाली जी इमेज दिसते त्याच्यामध्ये तीन फोकस आपल्याला दिसत आहेत, एक ऑरेंज रंगामध्ये, निळ्या रंगामध्ये आणि ग्रीन रंगामध्ये.
हम्म. हम्म.
यामध्ये तिन्ही अंतरावरचं सुस्पष्ट दिसावं अशी रचना या लेन्समध्ये असते. पण उजव्या बाजूला ज्या तुम्हाला इमेजेस दिसत आहेत त्यामध्ये वरचं चित्र अतिशय सुस्पष्ट आहे, पण खालच्या बाजूला थोडीशी वॅक्सी विजन किंवा ज्याला अस्पष्टता म्हणता येईल अशी एक प्रकारची नजर पेशंटला मिळू शकते.
हम्म.
तर हा थोडासा तोटा जो आहे तो या मल्टीफोकल लेन्समध्ये किंवा ट्रायफोकल आम्ही त्याला म्हणतो, तीन फोकस असतात, या लेन्समध्ये आपल्याला मिळतो.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यावर मात करण्याचं काम आता नवीनतम ज्या लेन्सेस येत आहेत त्यामध्ये हळूहळू होत आहे.